नमस्कार. आज दोन भव्य दिवसी आदतचे मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे सरपंच केसरी माळशिरसचं, तर दुसरं चोराडे चोराडेकरांचं भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान. आणि या मैदान मित्रांनो अ, काही गट पण आले, तर गटपासून सेमीसाठी पात्र कोण कोण झाले हे आपण पाहूया. तर मित्रांनो, चोराडे मैदानात गट क्रमांक सातमधून गुरुभाई गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. तर गट क्रमांक चारमधून सन्या सन्या आणि सन्या गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. तर गट क्रमांक एकमधून दुर्गा आणि भारत हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. या गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर. गट क्रमांक पाच पाचमधून मित्रांनो वादळ आणि जलवा गटपासून होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक दोनमध्ये वस्ताद आणि सर्जा गटपासून सेमीसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, सरपंच केसरी माळशेज मैदानात या मैदानात गट क्रमांक बारामध्ये कॅप्टन आणि चिक्या गटपासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक तेरा तेरामधून चिक्या आणि वादळ गटपासून सेमीसाठी पात्र आहे. तर गट क्रमांक चौदामध्ये रायबा आणि पिस्टन हा जोड सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक पंधरामध्ये साहेब्या आणि माहिब्या हा जोड गटपासून सेमीसाठी पात्र आहे. तर गाडीवरती ड्रायव्हर होते बाळा ड्रायव्हर. मित्रांनो, हे काही गटपासून सेमीसाठी पात्र झालेत. या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात भेटू पुन्हा एकदा करून अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.